हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे युनिक असे सेट जे सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. आपण साडी वगैरे घालतो किंवा मग पंजाबी ड्रेस वगैरे जेव्हा घालत असतो तेव्हा आपण त्याच्यावर एक सेट हवा असतो आपल्याला आणि सध्या हा एक ट्रेडिशनल सेट खूप मार्केटमध्ये ट्रेंडमध्ये आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या ड्रेसवर किंवा साडीवर मॅच असे कलर देखील भेटतात. त्यामुळे हा परफेक्ट तुम्हाला मॅच होतो आणि याच्यावर हा एक सेट आहे आणि त्याच्यासोबत कानातले देखील आहे. म्हणजे हा सेट तुम्हाला जवळपास 150 ते 200 रुपयापर्यंत भेटतो आणि यामध्ये 7 ते 8 कलर तुम्हाला बघायला भेटणार आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या ड्रेस किंवा साडीवर कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन म्हणून देखील हा सेट यूज करू शकता किंवा मग पूर्ण परफेक्ट मॅच तुम्हाला आवडत असेल तर मॅच देखील तुम्ही ऑर्डर करू शकता. तुम्हाला हा सेट कसा वाटला ते नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.